तब्येत कस काय असं अचानक झालं घ्या पाणी घ्या तुम्ही पा, काय पाया वगैरे वगैरे आली काय मग त्या आधी पासूनच येत होती पण आपल्याला वाटलं चमकलं असेल आम्ही लक्षच दिलं नाही तात्या सांगितलंच नाही काय दुखत आहे म्हणून दुखत आहे दुखा पंधरा वेश दिवस झालं आणि आता मला काल परदिवशी कारण की आ दुखायला लागलं दुखायला लागलं पण कळायला लागलं मग इवळायला लागले काय दुखाय पोट दुखायचं का हा मला वाटलं खडा असेल हा मला बी ओळख कारण घ्या अंगव ते अंगव करायचं मला वाटलं मुतखडा असेल त्यांना म्हणलं मग चला काय त्रास होता का नाही पहिलाच त्रास होत होता लय पण ते सांगतच नव्हते आम्हाला मग आता कसं आम्ही तरी कसं वाळ बरं बरं मी आता काय हॉस्पिटल ला मी तिकडे असतो मी या डॉक्टरंना म्हणलं मी रिपोर्ट बघतो तिथोदं ठेवलेलं बरोबर आहे आयला दोन्ही किडनी फेल म्हटलं कर आता काय ह्याच्यात असं दाखवते की साईला असं ना तुम्हाला डॉक्टरांनी म्हणलं म्हटलं तर कळालं ना मग आधुगर आपल्याला तरी काय करणार होतं डायलिसिस वगैरे आता सगळं त्याच्यावरच काय वो पोरेनी कसं करायचं आहे किडनींचं असं आहे आतापर्यंत सगळे घरातल्यांनीच हे करावं लागतं डायलिसिस केलं बरं वाटतंय बरं का हं नंतर नंतर दिवस भरत आले की परतले तर घरातल्या काय बघ आता सांगितलं दोन किडण्या एका किडनी जम घरातलीच दुसरे भेटले असते डोनर पण आता ते आणायच तरी कुडून होता असली मेस्त मग मी द्यायला कशाला आम्हाला बाळ आहेत काय हाय का नाही किती आयुष्य जायचंय अजून लगेच किडनी द्यायला तयार तुम्ही झालात काय वाटतं का नाही तुम्हाला अगं पण काय असलं तरी बाप दे ना दुसऱ्याची नाही जमत सांगितलंय तस मुलांना यांनी किती कष्टाने युवा केलंय काय माहित नाही का आम्हाला बहिणीचा संसार वाढलाय आता तुमचा संसार वडित आणि आता त्यांच्या अशा अडचणीच्या काळात तुम्ही जर करायला लागले तुम्हाला काय माहित काय काय केलंय त्यांनी त्यांच्या हौशी मुशी राहिलेत का नाही आपण सगळेच आई बाप करते त्यांनी काय वेगळं केलं

हे नाही तर माझी टाकाव बहिणीची किडनी टाका त्याला तुम्हाला साखर आहे तुमची कशी जमल द्या बहिणी जर त्यांच्याच पल्याकरांनी असं केलं म्हणलं कसं जमायचं बरं हा त्यांची त्यांची लेकील काय लेकीच काय म्हणणं आहे बावाच सगळं याच्यासाठी प्रॉपर्टी काय त्यांना दिलेली का कुठं कुणाला कोणाला दिलेली का तुम्ही बघा ना यांना मग काय त्यांना एकट्यांना जन्म दिलाय काय पोरीला नाही का दिला त्यांनी तिचा संसार झालाय तिचा नवरा आहे ती तर ती ठरविते ना पण आता बाप बापाला कोण सांभाळतय बापाची प्रॉपर्टी कोणापाशी तुम्ही खाताय ना त्यांचं हे बघा बा तुमचा आता घरगुती निर्णय मा सांगणं काम आहे तू उगं नको त्यांना कोड्यात टाकू जाऊ काय व्हायचं ते होईल माझ करते ना माझ्यासाठी दवाखाना तेवढंच लय झालं बाबा ज्याला त्याला जगण्याचा अधिकार आहे त्यांचं त्यांना जगणे जगला असतं मग आता काय बाबा काय झालं तुम्हाला बरं का तुम्ही बाबा बोला नाई काय व्हायचं ओ, दुखते, हो त्यांचं इतकं दुखतय त्यांच्या दोन्ही किडण्या फेल सांगितलेत काय आणि आताच मी हॉस्पिटल वरुन रिपोर्ट पाठवले त्यांना किडण्या फेल सांगितलेले त्यांच्या आणि त्याला म्हणतोय मी दे म्हणून घरातल्याची किडनी जमते म्हणून तर तो अजिबातच नाही म्हणतो ह्या लगेच बोलायला लागल्या नाही जमणार म्हण तुम्हाला एकदा काय रे दादा बायकोच ऐकून तू बाबांना किडनी द्यायला नाही म्हणतो लाज वाटते का तुला लाज वाटली पाहिजे तुला खर तर ऐका ना घरातल्यांची लागती ना रक्ताचं नातं लागतं मी पण मी पण यांची मुलगीच आहे ना मग माझी चाललं ना यांना किडनी चाललं ना बघा यांची काही हरकत नसेल तर बघा काही कसं बोलते तू काही काय बाबा तुमची मुलगीच आहे ना मी अग पण तू आता परकेची झाली हा तर बघा कसरी बुवा ती आज आमच्या घरची लक्ष्मी जरी असली तरी ती तुमच्या घरची लेक आहे आणि काय हरकत आहे तिने किडनी दिली तुम्हाला तर एका किडनी पण राहत मग तेच त्यांना सांगत होतो पण यांनी लय मला आता काही बोलावं नाही हरकत हो असणार आहे का, का हो। माझे जर वडील असते तुमच्या जागी तुम्ही हेच केलं असत ना बाबा मी तयार किडनी द्यायला तुम्ही आता जास्त काही प्रश्न विचारू नका बर बघा मग मी तसं तसं असेल ना मी पुढे फोन करतो तुमची काय अडचण नाही ना माझी काहीच अडचण नाही ठीक आहे घ्या काहीतरी आणि मी काय म्हणतो पाहुणे तर काही ऑपरेशनला खर्चाला काही मदत लागत असेल तर काहीच संकोच न करता मला सांगा चालेल ती सगळी मदत करेल घ्या काळजी घ्या मी पुढे बघतो हा बघितलं ताई आपण कायम म्हणत आलो पोरगी पारख्याच धनी पण माझी पोरगी कामाला आली बघा मग आपलं ते आपलंच असतं पण आता आपल्याला ना बहिणीला भिस्सा द्यायचा माझं नाही तुम्हाला हे बघा वैरी मी तुमचं फक्त मन बघत होते कळलं का मला काही हिस्सा नकोय तसही मला काही कशाची का कमी नाहीये मला फक्त माझा बाप सुखरूप पाहिजे त्याला धड बघायचंय मला आणि तसही माझ्या माझ्या जीवापेक्षा जास्त प्रेम आहे माझ्या बाबावरती त्यांना काही झालं ना तर मी नाही सहन करू शकत हे बघा साहेब सगळ्यात आधी त्यांचं ऑपरेशन होत ऑपरेशन झालं म्हणजे त्यांना जरा बरं तरी वाटत आणि सासरे बुवा मी पण तुमच्या लेवकासारखंच आहे ऑपरेशन झालं की बिंदास्त माझ्या घरी या माझ्या घरी चांगलं दोन चार महिने राहा चांगलं बरे व्हा शेवटी कसं आहे मुलापेक्षा लेखच जास्त आपल्या आई वडिलांना जीव लावते आणि मी बघत आलोय आजवर तुम्हाला कोण जीव लावतोय आम्हाला काय कुठल्या पैशाची किंवा कुठल्या हिशाची आम्हाला काही अपेक्षा नाही आहे आम्हाला फक्त तुम्ही सुखरूप राहावं तुम्ही आनंदात राहावं तुमचं वय झालंय तुम्ही शेवटचे दिवस सुखानं आहे ना आता सुखानं जगावं एवढीच आमची अपेक्षा आहे बाबा चला आता तुम्हाला ना दवाखान्यात ऍडमिट करते मी आणि हा वही नेला असते इथून जाग ताडी काय तुन नेला असते दवाखान्यात काय हल नाही नेते मी हायत मला पाय तसही हे जागो तू करायला पाहिजे होतं तू काय केलं नाही ऐकलं बायकोच अर तात्यांना वाटलं ते तू विचार मी म्हणलो होतो ना देतो म्हणून ती ऐकायला ता तयार नाही मी तरी करणार बघितलं बायकोने डोळे वाटायला लगेच खाली मान गेली तुझी आणि तू काय करणार होता रे बापासाठी आणि तू ग काय डबे बिबे द्यायची काही गरज नाहीये सगळं मी करेन माझ्या बापाचं नाही डबे देईन ना मी डबे द्यायला कुठं नाही म्हणले मी बरोबर आहे ना काही गरज नाही डबे बिबे द्यायची सगळं मी करायला खंबीर मानसी हे बघ तू काय आता वाद घालत बसू नको काही वाद घालण्याची वेळ नाहीये त्यांचं ऑपरेशन करून त्यांना नीट करणं महत्वाचं कशाला कोणाच्या नादी आता डबा देईन म्हणती हिच्यासाठी त्याला वाटतं सगळं त्यांनी केलं हिसा घेत्या म्हणून डबा देईन म्हणती ती तशी बरी देईन म्हणती बरं ते सगळं जाऊन द्या आजी पहिले ना बाबांना ना दवाखान्यात नेणं इम्पॉर्टंट आहे ने। बरं चालतंय मी तिला कपडे भरायला लावतो माझी तुम्ही या तर गाडी घेऊन हो ना बर बर चालन आओ चला गाडी आणा तुम्ही थांबा पडतो सर